Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
कधी धावत्या दुचाकी स्वारावर तर कधी गाय, कुत्रा, मांजर अशा पाळीव प्राण्यांवर हल्ला. अनेकदा तर बिबटे थेट माणसांवरही हल्ला करत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचं सावट अधिक गडद झालंय.
लहान मुलांना म्हणजे दरवाजा देण्याची सुद्धा भीती वाटते आता.
अक्षरशः हा जुन्नर तालुका, जुन्नर आंबेगाव खेड हे दोन्ही तिन्ही तालुके आहेत ना, हे बिबट्यासाठी राखीव करा आणि माणसाचं कुठंतरी पुनर्वसन करा.
पाहिला ना बिबट्या मस्त. आता आम्हाला रोजच दिसतोय आणि काय बघायचं त्याचं, रोजच पाहतोय आम्ही. ते गडीभर गावाना ते येतोच आहे रोजचा.
जे असं होतं, बिबट्या आला ना तर कुत्री, आमच्या कुत्रे असतात प्रत्येक जणाकडे 4-4 2-2 कुत्रे असतात. कुत्री भुकली तर आम्हाला अंदाज लगेच येतो, तर तशी आपली कुत्री भुकणार नाही. आणि ते तर तिकडून लपत लपत आलं आणि बकरू तर पकडलं तर मग अंदाज नाही, पण कुत्र्याने तर लांब पाहिलं तरच आम्हाला अंदाज येणार का बिबट्या आलाय म्हणून. पण काय टायमाला असे जर दिवसा बकरं जर शेतात चरायला नेली ना तर दिवसा ऊसाच्या कडेला कुठं कुठं कोणाची मका असली, कुठं ऊस असला, कुठं एखादा वाडा असला, वाड्याला कसं गवत जास्त राहतं, मग त्या ठिकाणी गपकन जर त्यांनी पकडलं ना तर डायरेक्टच घेऊन जातं. तिथं काहीच विलाज चालत नाही त्याला सोडवण्याचा. आणि सोडवण्याचा विलाज करायला जाऊ तर ते आपल्यावर अटॅक केल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळं ते बकरू सोडूनच द्यावं लागतं नेल्यावर.
पुण्याच्या उत्तरेकडील शिरूर, जुन्नर आणि खेड तालुक्यात बिबट्याच्या दहशतीमुळे नागरिक भीतीमध्ये आहेत. वन विभागाच्या आकडेवारीनुसार जुन्नर विभागात तब्बल 2000हून अधिक बिबट्या आढळतात. त्यामुळे हा भाग आता बिबट्यांचा हॉटस्पॉट म्हणून ओळखला जाऊ लागलाय. दिवसाच्या वेळेत शेतकरी आणि नागरिक दक्ष राहतातच, पण रात्र होताच गावांमध्ये भयान शांतता पसरते. लोक घराबाहेर पडणं टाळतात आणि मुलांवर विशेष लक्ष ठेवलं जातं. या भीतीच्या वातावरणात ग्रामस्थांनीच आता स्वतःची आणि जनावरांची सुरक्षा करण्यासाठी अनेक उपाययोजना केल्या आहेत. शेतकरी आता त्यांच्या गोठ्यांभोवती मजबूत कुंपण बांधतायत आणि शेतामध्ये हॅलोजन दिवे व सौर ऊर्जा दिवे बसवत आहेत. विकासवाडी परिसरातील काही वाड्यांवर आमच्या प्रतिनिधींनी पाहिलं की गोठ्याभोवती टीनचे आणि काटेरी कुंपण लावण्यात आलंय.
खरं तर हे घर एका शेतमाळ्यामध्ये आहे. माझ्या पाठीमागं जर पाहिलं तर इकडं तुम्ही पाहू शकताय खाली काही फुलं, ऊसपट्टा पण आहे. पुढं लांब रात्रीचा अंधार असल्यामुळं आपल्याला हे सगळं काही क्लिअर दिसणार नाही. शेतामध्ये घर असल्यामुळं शेतकऱ्यांना खूप काळजी घ्यावी लागते. नेमकी कशी काळजी घेतली जाते हे आपण रात्रीच्या कॅम्पेनमध्ये पाहतोय. शेतकरी आपल्यासोबत आहेत. खरं तर मी पहिल्यांदा ताईंकडे जाणार आहे, कारण महिलांमध्ये अलीकडच्या काळात खूपच भीती बिबट्यांबद्दल आहे आणि त्यांनी काही उदाहरणंसुद्धा आहेत, त्यांनी बिबटे पाहिलेले वगैरे. ताईंना आपण विचारूयात. मला सांगा ताई, आता हा कुठला परिसर आहे आणि बिबट्या तुम्ही कधी पाहिला काय परिसरामध्ये?
हो, आत्ताच 2-3 दिवस झाले तेव्हा मी बिबट्या बघितलाय. शिवाय लाईटमध्ये जेवण झाल्यानंतर मी पाणी टाकायला बाहेर आले होते, तो लाईटीत चालला होता.
किती वाजले होते त्यावेळेस साधारण रात्री?
9, 9:30 वाजले होते.
मग आता तुम्ही रात्री, दिवसा तर भीती आहेच, पण रात्री पण तुम्ही बाहेर पडायला घाबरत असाल.
हो, माझ्या घरात 2 लहान मुलं आहेत, मी त्यांना सुद्धा बाहेर पडून देत नाही आणि आम्ही पण बाहेर पडत नाही. बाहेर पडण्याची खूप भीती वाटते आम्हाला.
आपण पाहिलं की शिरूर तालुक्यामध्ये आता मागच्या आठवड्यात 2 घटना घडल्या आहेत. त्यामुळे मुलांची काय काळजी घेता शाळेत जाताना येताना किंवा रात्रीचं सुद्धा तुम्ही कसं त्यांना हे करता?
एकतर आम्ही त्यांना बाहेर येऊनच देत नाही. लहान मुलांना म्हणजे दरवाजात येण्याची सुद्धा भीती वाटते आता सध्या.
या गोठ्याचे शेतकरी सुद्धा आपल्यासोबत आहेत. दादा, मला सांगा, पूर्वी अशी परिस्थिती होती का काही बिबट्यांच्या, आणि अलीकडच्या काळात मग तुम्ही नेमकी काय काळजी घ्यायला लागला तुमची जनावरांची? पूर्वी हे जनावरं कशी उघड्यावरती असतील, आता आपण थोडंसं दाखवूया मागच्या साईडला, इथं सुद्धा हा जो गोठा दिसतोय तुमचाच आहे शक्यतो, आणि ते सुद्धा गायी त्याच्यामध्ये आहे आणि त्याला सुद्धा तारेचं कुंपण तुम्ही केलेलं आहे.
हो हो
त्याबद्दल पण विचारूया. नेमकं पूर्वी तुम्ही अशा पद्धतीने काळजी घेत, जनावरं ओपनली असायची माझ्या मते शेतकऱ्यांची, हे कधीपासून तुम्ही हे केलं?
हो हो नाही
इथं तुम्ही बिबट्या पाहिला किंवा कधी हल्ला झाला, कसं वातावरण इथं?
नाही, आत्ता एक 6 महिने म्हणजे वर्ष झालं असेल तेव्हापासून म्हणजे आम्ही पूर्णपणे गुरं पूर्णपणे आतमध्ये असतात आमची गाया वगैरे, आणि इथं बिबट्याचा वावर कायम असतो. आत्ता 2 दिवसापूर्वी जो आमच्या घरच्यांनी पाहिला तर इथून ज्याचा रस्ता आहे कायम जायचा वरती कंटिन्यू, याचा टायमिंग 9, 9:30, 10च्या दरम्यान. त्याच्यानंतर रात्रीची लोकं म्हणतात सकाळी तुमच्या गोठ्यापाशी बिबट्या होता. त्यामुळं पूर्ण वेळ खूप वातावरण बिबट्याने आता सध्या भीतीदायक केलेलं आहे. आणि पूर्वी व आम्ही शेतात रात्रीचे पाणी भरायचो 11, 12, 1 1 रात्रातभर, पण आत्ता 9 दिवस गेल्यानंतर वावा शेतात जाऊशी वाटत नाही. तिकडं पिकांची काळजी घेणं आता सध्या म्हणजे हेच झाले वाघाच्या भीतीमुळं.
मग आता शासन स्तरावरती आपण जर पाहिलं तर काळजी जी घेण्यासाठी जे सांगितलेलं आहे शासनाने, का त्याबद्दल तुम्ही काय काय काळजी घेताय? शासनाने सांगितलं आम्ही पकडणार बिबटे, शूट करायला सांगितलेत, तर तुमच्या लेवलला तुम्ही कशी काळजी घेता तुमच्या या सगळ्याची?
आमच्या लेवलला म्हणजे आता आम्ही जर कुठं जायचं असेल ऊसात वगैरे, ऊसाच्या कडेने, किंवा आता आमच्या इथं गवत आहे, तर आम्ही मोबाईलची गाणी मोठ्या आवाजात करतो, किंवा काठे असते, किंवा जाताना थोडा आवाज करायचा, बडबड करीत जायचं, का आपल्या भीती त्याच्या म्हणजे तो भित्रा प्राणी आणि आपल्या आवाजाने तो दूर जाऊ शकतो, तर आपल्यावरती अटॅक करू शकत नाही, अशी म्हणजे आम्ही काळजी घेतो साधारणतः.
तुम्ही आता जे हे केलेलं आहे याला किती साधारण तुमच्याला खर्च आला? हे जनावरांचा जो गोठ्याला तार बसवलेली आहे तो तुम्हाला कुठलं अनुदान मिळालं का तुमच्या लेवलला केलं?
नाही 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 नाही, हे आम्ही आमच्या वैयक्तिक खर्चाने केलेलं आहे. आमच्याला साधारणतः शेड आणि हे कंपाऊंडला पूर्णपणे 3-3.5 लाख रुपये खर्च आलेला आहे.
तर अशा पद्धतीने हे शेतकरी काळजी घ्या. अजून एक काय शेतकरी आहेत आपण त्यांना विचारू. मला सांगा, तुमची सुद्धा जनावरं असतील, तुम्ही सुद्धा कशी काळजी घेताय आणि वन विभाग याच्यावरती जनजागृतीसाठी काय करते का? जसं ताईंनी सांगितलं का रात्रीच्या वेळेस आता मुलांना आम्ही सोडत नाही, आणि गावात कसा सन्नाटा असतो रात्रीच्या वेळेस? आता खरं तर वाजलेलं आहेत एक 11:30च्या दरम्यान झालेलं आहे.
पण गावाकडे लोक लवकर आता घरामध्ये झोपायला लागले आहेत, बाहेर पडायचं बंद व्हायला लागलेत. कसं काय आहे साधारण?
आताची परिस्थिती इतकी भयावह आहे, रोज अंधार पडला की घराबाहेर पडणं भीतीप्रद झालेलं आहे. आता सावरगावमध्ये कालचीच घटना, तर सावरगावमध्ये जे देवकर वस्ती नावाचं एक ठिकाण आहे, मेन सावरगाव मध्यवर्ती ठिकाण आहे, परंतु कुत्रं रात्री 12-12:30 वाजता वाघ गावात शिरून कुत्रं घेऊन गेले. म्हणजे इतकं वाघाची भयावह परिस्थिती झालेली आहे. मग दिवसेंदिवस सगळं संपूर्ण हे शेतकऱ्याचं जीवन आहे हे सगळं भीतीप्रद झालेलं आहे. आता आमच्या गावामध्ये अशी परिस्थिती आहे की वाघाची संख्या जर पाहिली तर आमच्याकडे एक जुंद्रेमळा आहे, जुंद्रेमळ्याच्या वड्यात वेगळा वाघ, दुसरा देवकर माता आहे तिथं वेगळा वाघ, आणि वाघ एकटे असा एक नाही दिसत, ते 2-2 4-4 काचे आता दिसू लागलेले आहेत. इतकी भयान परिस्थिती झालेली आहे. आणि वाघाची परिस्थिती आता अशी आहे, ते बिबटे नाही दिसत, बिबटे फक्त नावाला दिसतात, परंतु त्या वाघांची परिस्थिती इतकी ताकदवान आणि भक्कम वाघ आहेत की ते बिबटेच वाटत नाही, ते भले मोठे पट्टेरी वाघासारखे वाघ दिसू लागलेत.
म्हणजे पोषक वातावरण आहे आपल्याकडे, त्यामुळं सगळे बागायती पट्टा आहे, त्यामुळं
हा आता बागायत पट्टा असल्यामुळे जास्तीत जास्त आमच्या रानामध्ये आम्ही नेहमी पाहतो, आता शेतात कामं करताना ससे त्यांना खायला भरपूर भेटतात. सश्यांची संख्या आमच्या इकडं मुबलक आहे, पण ते ससे आणि अजून त्यांच्याबरोबर रानात जे प्राणी भेटतात त्याच्यामुळे हे जे वाघ आहेत ते वाघांची ताकद अक्षरशः आता आज काहीतरी अशी घटना ऐकलेली की पटरी वाघाचं कोणीतरी व्हिडिओ बनवला आणि तो टाकला आणि काहीतरी तो वेगळा संदेश लोकांना गेला काही.
म्हणजे लोकांच्या मनामध्ये इतकी भीती आली का बिबटे की वाघ हे सगळं.
हा वाघ पण वस्तुस्थिती जर पाहिली तरी हा बिबट्या राहिलाच नाही आता, तो इतका पोषक आहे ना. आता मी स्वतः बऱ्याच वेळा मोठ्या गाडीतूनही वाघ पाहिला आहे, आता शेतातही बऱ्याच वेळा पाहिला आहे. तो जमिनीवर चालताना असा लुकून लुकून चालतो, त्याची उंची दिसत नाही.
आणि आम्ही आता आपण आपल्या परिसरात अनेक शेतकऱ्यांनी CCTV सुद्धा बसवलेले आहेत, त्याच्यामुळे रोजच झुंडीच्या झुंडी दिसायला लागले आहेत.
झुंडीच्या झुंडी अक्षरशः दिसू लागलेले आहेत. आणि वाघ दिसताना हा वाघ असा बारीक नाही, इतका धष्टपुष्ट असतो की त्याची कल्पनाच, जो पट्टेरी वाघ जो आपण सर्कशीत पाहतो किंवा असा बाहेर पिक्चरमध्ये पाहतो, असे हे बिबटेच राहिले नाही, एवढी मोठी ताकद त्यांच्यात आलेली आहे. त्याच्यामुळे शासनाने नक्कीच याच्यावर काहीतरी उपाययोजना केली पाहिजे. किंवा अक्षरशः हा जुन्नर तालुका, जुन्नर आंबेगाव खेड हे दोन्ही तिन्ही तालुके आहेत ना, हे बिबट्यासाठी राखीव करा आणि माणसाचं कुठंतरी पुनर्वसन करा, अशी आता म्हणण्याची वेळ आलेली आहे. का आता दिवसेंदिवस इतकं भयावह परिस्थिती आहे, घरातील आता माणसं जगूच शकत नाही आणि संख्या इतकी प्रचंड झालेली. ही सगळी शासन यंत्रणेने सांगितले का 2000 बिबटे आहेत, 200 2000 झाले, पण 2000 नाही. फक्त आमच्या सावरगावात जर तुम्ही जर फिरून पाहिले तर आमच्या सावरगावातच जवळ 200-300 भरतील. तर अक्षरशः हे जर या 2-3 तालुक्यात पाहिले तरी हे 2000चे आकडे नाही, हे फक्त आकडे म्हणायला आहेत, त्यांच्या आकड्याची संख्या जवळजवळ 2-4 हजाराच्या पुढं असू शकते एक अंदाजे.
नक्कीच, म्हणजे कुत्र्यांची संख्या घटलेली आहे आणि आता बिबट्यांची संख्या वाढलेली आहे. ही इतकी भयावह अवस्था आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना स्वतःच्या खर्चाने आपल्या जनावरांना किंवा आपल्या घराच्या आसपास या दादांचं घर मागच्या बाजूला आहे, त्याला सुद्धा त्यांनी अशा पद्धतीने कुंपण केलेलं आहे आणि जनावरांना सुद्धा अशा पद्धतीने बंदिस्त पद्धतीने ठेवावं लागते. दिवसाची भीती आहेच, पण रात्रीची सुद्धा आहे. रात्रीचे आपलं कॅम्पेन सुरू असताना आपल्याला ह्या अनेक गोष्टी शेतकऱ्यांच्या दिसत आहेत. खरं तर माध्यमं बातम्या दाखवतात, पण त्या बातम्यामागं सुद्धा अनेक गोष्टी असतात, त्या आज आपण रात्रीच्या प्रवासात पाहतोय.
नगर जिल्ह्यातील जवळपास 500 मेंढपाळ आपल्या मेंढ्या शेळ्यांसह सध्या जुन्नर वन विभागाच्या परिसरात चाऱ्याच्या शोधात आलेत. या मेंढपाळांसाठी रात्र म्हणजे जागरणाची वेळ असते. बिबट्यांचा हल्ला होऊ नये म्हणून त्यांची झोप उडाली आहे. त्यामुळे त्यांना रात्र जागून काढावी लागते. वन विभागाने या मेंढपाळांना सुरक्षेसाठी तंबू आणि सौर ऊर्जा हॅलोजन दिवे पुरवलेत, पण तरीही मेंढपाळांना कशा अडचणी आहेत ते बघूया.
अशाच एका वाड्यावरती आहोत. माझ्या पाठीमागे जर पाहिलं तर ह्या मेंढ्या, असे असंख्य वाडे जुन्नर आंबेगाव परिसरामध्ये आहेत. साधारण 400-500पेक्षा जास्त वाडे हे मेंढपाळांचे स्थलांतरित स्वरूपाने ह्या परिसरात आहेत. कारण जुन्नर हा बागायती पट्टा आहे आणि बागायती पट्ट्यामध्ये जनावरांना चारा पाण्याची चांगली सोय असते, म्हणून हे सगळे मेंढपाळ ह्या भागामध्ये आपली ही सगळी मेंढरं घेऊन येत असतात. असाच एक वाडा आहे, त्या वाड्यावरती मी रात्रीची काही दृश्य तुम्हाला दाखवणार आहे. आपण पाहतोय की जसं घरामध्ये राहणाऱ्या लोकांना किंवा शेतामध्ये राहणाऱ्या लोकांना बिबट्याची किती भीती आहे आणि या लोकांना सुद्धा कशा प्रकारे रात्रीचा दिवस करून जागावं लागते मागच्या काही दिवसापासून, आणि वन विभागाने यांच्यासाठी नेमकी काय काळजी घेतली ते दाखवणार आहोत. ही सगळी मंडळी माझ्यासोबत आहे, पण तुम्हाला दुसरं एक दृश्य मी या बाजूला दाखवतो की इथे एक टेंट लावलेला आहे. म्हणजे पर्यटक ज्या पद्धतीने पर्यटनाला जातात तेव्हा स्वतःच्या सेक्युरिटीसाठी किंवा काळजीसाठी असे टेंट लावतात रात्रीच्या वेळेस पावसा पाण्यापासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी. त्याच्यामध्ये आपण राहू शकतो. पण या मेंढपाळांनी आपली मुलं या ठिकाणी रात्रीच्या वेळेस झोपवलेली आहेत आणि हे स्वतःसुद्धा रात्रीचे काही जण यात झोपतात आणि स्वतःची काळजी घेतात. कारण इथं आपण जर पाहिलं तर इथं 1, 2, 3 मुलं झोपलेली दिसत आहेत. याच्यामध्ये आपण ही सगळी दृश्य आणि गप्पा मारणार आहोत या मेंढपाळांसोबत, कशा पद्धतीने हे सगळी काळजी घेत आहेत. ह्या बाजूला हे सगळे दादा आहेत. खरं तर थंडीचे दिवस आहेत आता आणि खरं तर जे इतर लोक आहेत ते घरामध्ये छानपैकी झोपले असते, पण तुम्हाला मात्र असं इकडं बाहेरचं जगणं आहे तुमचं.
हां. नाही ना, आम्हाला कशी झोपायला कुत्र्याने थोडं जागा केलं तरी आम्हाला लगेच पाहिला ना बिबट्या मस्त.
बिबट्या पाहिलाय का तुम्ही काय?
आता आम्हाला रोजच दिसतोय आणि काय बघायचं त्याचं, रोजच पाहतोय आम्ही. ते गडीभर गावाना ते येतोच आहे रोजचा, ते असं नाही ना, रोज आहेच.
तुम्ही मूळच्या कुठले आणि किती वर्षापासून आहे आता जुन्नर परिसरात आहात?
आम्ही मग आमच्या आजोबा पण जवळपासून आम्ही इकडे जुन्नर तालुक्यात असे.
काय कारण म्हणजे तुमचं गाव कुठलं?
गाव आमचं तिकडं साखर मांडव तिकडं आम्ही.
मग जुन्नर परिसरातच तुम्ही का जास्त दिवस तुमचे वाडे लावले?
मग आता या लक्ष्मीला उन्हाळभर पाणी बिणी पुरतं, हे असं निलाव बिलाव घ्यायला लागत, रानं घ्यायला लागत, तेव्हा ते थांबून देतात लोक, तशी नाही थांबून देते आम्हाला. मग हे पहिल्यापासून रानं घेतो आम्ही. मग आता हे चराय उन्हाळभर 8 महिने इकडंच पानकळा लागू सर.
आता तुम्ही इतक्या वर्ष इकडे राहताय, काय भीतीदायक परिस्थिती असते रात्रीचं ज्यावेळेस तुम्ही वाड्यावरती झोपायला असता, एवढी मेंढरं असतात आणि बिबट्या तर पाळीव प्राण्यांवर सुद्धा हल्ला करतोय.
करतो ना, पाळीवपराने करतो ना, आमच्या मस्त करतो. जित्राबाव चालूच, हा जित्राबावही चालूच.
काही टायमाला
म्हणजे ते आम्हाला एकदा त्या दिवसा सुद्धा करतो तर रात्रीचं लांब राहील. चालू रस्त्याला असं नाही रस्त्याने चालली होती बकरं तरी जित्राबा आमचं ऊसामध्ये ओढलं ते. आता ही तर रात्र आहे, वर्षे झाली घटना ही.
किती दिवसापूर्वीची घटना आहे?
सामने असं म्हणजे सामना सामने ओढलं, पण आता काय करायचं त्याला.
आता तुमचा जिथं वाडा असतो तिथं रात्रीच्या वेळेस असं बिबट्या कधी आला होता का, किंवा तुम्ही त्याला कसा हुसकवून लावला?
अहो रोजचाच येतोय, रोजचाच येतोय. कुत्री बुकली म्हणजे कुत्रीनं आम्ही उठायचं तेव्हा मग ती जाणार फिरणार माघारी. तसं काय ते फिरते काही एक टायमाला नेली
आणि आता आपण पाहिलं शिरूरमध्ये मागच्या 15 दिवसामध्ये 2 लहान मुलांना सुद्धा हल्ला केला.
केला.
तुमची मुलं कशी तुम्ही सुरक्षित ठेवता आता या सगळ्या रात्रीच्या?
आता ह्या अशीच ठेवायची आणि काय करायचं त्यांना, अशीच हे असं टेंट दिले, हे टेंट भेटलं याच्यात जाखायची, कुठं आपलं बिराड असेल त्या बिछानामध्ये जाखायची, अशीच धरायची. काय बाकीचं आहे तेव्हा.
दुसरे एक दादा आपल्या सोबत आहे. दादा, तुमचा काय अनुभव, किती वर्षापासून तुम्ही या परिसरात आहात? तुम्ही सुद्धा बिबट्यात थेट तुमच्या वाड्यावरती कधी हल्ला केलाय का, किंवा त्याच्या त्याच्यापासून तुमचं कुटुंब सुरक्षित राहावं म्हणून काय काय नेमकं करताय?
आता असं म्हणायला गेलं तर आम्ही ह्या जत्राबाला आम्ही 25 वर्षापासून इथं राहतो. पण तसं 2 वर्षातून 3-4 बाऱ्या, 3-4 बाऱ्या आमची बकरं खायची त्याची होतातच वर्षामध्ये 4 बाऱ्या तरी 100%च. पण त्याच्यामध्ये त्याने धरलं तर पुढं जाता येत नाही आणि प्रयत्न करता येत नाही सोडायचा. मग आपण नेलं का डायरेक्ट बघित राहायचं, दुसरा प्रयत्न मग आरडा ओरडा करतो, पण आता त्याने पकडलं का इथं का डायरेक्टच घेऊन जातात. आणि आपल्यासारख्यांतर त्याच्या आरडाओरडा केला का ते एका बकरं सोडून आपल्यावर धावण्याचा प्रयत्न करतो. मग त्याच्यामुळं आपण काय करायचं, असलं कोण 4-2 जोडीदार आपल्या संग तर आपण तर आरडाओरडा नसलं तर आपली बकरं हुसकायची, तिथून दुसरीकडे घेऊन जायचं.
आजपर्यंत तुमची काही बकरं बिबट्यांनी हल्ल्यामध्ये मारलीत काय?
हो हो, भरपूर भरपूर भरपूर. म्हणजे कसं आहे, आता कधी बरं अचानक रात्रभर जागणार तरी कवर आपण तर 2 तास 4 तास जागणार. पण माणसं आता माणूस आहोत आपण, माणूस आहे थोडक्यात, झोप येणारच आपल्याला. थोडी झोप आली, कुत्रं भुकलं ना आपण तेवढ्या तडक्यात तेवढ्या टायमात तर नाही उठलं तर एखादं बकरू घेऊन जाणार घेऊन. आणि तेवढ्या तडक्यात जर उठलं तर आपण आरडाओरडा केला का त्याला हुसकून दिलं का मग ते आपण गडीभर उभा राहणार, तो तिकडून उभा राहणार. त्यांनी 10-15 मिनटं उभा राहिला, 10-15 मिनटं पुढं काय थांबत नाही तो. 10-15 मिनटं तो थांबतो तिथं जागेवर. आपण 10-15 मिनटं इकडून उभं राहायचं कुत्रे घेऊन, तो पण तिथून पुढं निघून जाणार. तिथून पुढं आपण आलं का तास दीड तास का परत त्याचे राऊंड डबल 2 राऊंड होतात देळातून ते रात्रीतून.
पिंपरपेड खेड परिसरामध्ये जी काय 2 मुलांना मागच्या आठवड्यामध्ये शेतामध्ये थेट हल्ला केला आणि मारलं, अशा घटना पाहिल्यावरती तुम्हाला सुद्धा भीती वाटत असेल?
लय वाईट वाटतं. अशा घटना वाटल्या का आमच्या समोर असं वाईट दृश्य उभं राहतं एक जीवनात, असं वाटतं देवा आपण कसं आपलं जीवन जाईल? ठीक आहे बाबा, आपल्यासारख्याच आता आपलं वय मान्य ठीक आहे, पण आपल्या लहान मुलांचं काय काय ठरलं, एक एक मुलगा आहे, काय काय दोन दोन आहे, काय काय एक एक मुलगी आणि मुलगा आहे, पण त्यांच्यामध्ये जर असा मुलाबाळावर तर आजचा तर प्रश्न आला तर त्याचं आयुष्य कसं जायचं ह्याच्यामध्ये डोक्यामध्ये आमच्यामध्ये काय टायमाला टेन्शन खूप वाईट फिलिंग जीवामध्ये वाईट वाटतं आम्हाला. असं वाटतं कायला आपलं तर ह्या लहान मुलं एखादं बकरू खाऊ द्या बुवा, आपण एक बकराचा प्रश्न सोडून देऊ बुवा, एक 10-20 हजाराची नुकसान झाली, एक दिवस हळहळ करू, 2 दिवस करू बुवा, एक दोन बकरं खाली म्हणून सोडून देऊ, पण उद्या मुलाबाळावर तर ही प्रश्न आला तर आम्हाला हे म्हणजे दुःख मांडायचं कुठं, हे दुःखाचा प्रश्न आहे.
आता यावरती सरकारने काय उपाययोजना केल्या, तुमच्यासाठी काय काय फॅसिलिटी साधारण आता शेतावरती यावेळेस अशा पद्धतीने जनावरांसोबत राहावं लागतं तुमच्या मेंढ्यांसोबत, तर काय काय साधारण दिलेलं आहे आणि त्याचा तुम्ही वापर कसा करताय नेमका?
आता आम्हाला सरकारने एक टेंट दिलं आहे आणि एक हेलोजन दिलं आहे उन्हावर, म्हणजे उन्हावर चार्जिंग होण्यासाठी. ते आपलं स्वयंपाका पाण्याला बरं पडतं, मग मुलाबाळांना कसं जेवायला खावायला बुवा त्याच्यामध्ये. आणि ह्यांच्यामध्ये बारकाले बारकाले लहान मुलं झोपले का आम्हाला तर स्वतः याच्यामध्ये झोपता येत नाही, का का ह्याच्यामध्ये झोपलं तर आम्हाला बाहेरचं कुत्री भुकलेला आवाज पण येत नाही आणि वाघ आलेला अंदाज सापडत नाही.
मुलं फक्त त्या सुरक्षित राहू शकतात.
फक्त मुलांना बारकाली मुलं त्याच्यामध्ये झोपायची आणि आपण सारखं रात्रीतून 4-5 बाऱ्या जाळीच्या भोवती राऊंड मारायचा. 5 बाऱ्या तर 100%च मारतो.
इतक्या 1-2 दिवसात कुठं पाहिला तुम्ही बिबट्या?
हो, कालच पाहिला. काल इथून आहे ना, या इथून तिकडे गेला, तिथून इथं खाली गेला आणि इथं समोर येऊन तो एक गडीभर चांगला चांगला 10-15 मिनटं उभा राहिला. ह्याच्यामध्ये आम्ही आरडाओरडा करून त्याला तिकडे काढून दिला तसा.
तुम्हाला सुद्धा आता सवय झाली असेल बिबट्या आल्याची, मग काय कसं कळतं तुम्हाला? म्हणजे
म्हणजे असं होतं, बिबट्या आला ना तर कुत्री आमच्या कुत्रे असतात, प्रत्येक जणाका 4-4 2-2 कुत्रे असतात. कुत्री भुकली का आम्हाला अंदाज लगेच येतो का तशी आपली कुत्री भुकणार नाही. आणि ते तर तिकडून लपत लपत आला आणि बकरू तर पकडलं तर मग अंदाज नाही, पण कुत्र्यानं तर लांब पाहिलं तरच आम्हाला अंदाज येणार का बिबट्या आलाय म्हणून. पण काय टायमाला असे तर दिवसा बकरं जर शेतात चरायला नेली ना तर दिवसा ऊसाच्या कडेला कुठं कुठं कोणाची मका असली, कुठं ऊस असला, कुठं एखादा वाडा असला, वाड्याला कसं गवत जास्त राहतं, मग त्या ठिकाणी गपकन जर त्यांनी पकडलं ना तर डायरेक्टच घेऊन जातं. तिथं काहीच काही विलाज चालत नाही त्याला सोडवण्याचा. आणि सोडवण्याचा विलाज करायला जाऊ तर ते आपल्यावर अटॅक केल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळं ते बकरू सोडूनच द्यावं लागतं नेल्यावर.
बरोबर,
असं एवढं परिस्थिती अवघड आहे.
नक्कीच. खरं तर इथं मावशी पण आहेत तुमच्यासोबत, महिला मंडळ पण असतं. तुमचे 2 वाडे आहेत आता, एका साईडने तिकडे एक टेंट लावलाय आणि इकडे एक आहेत.
हा तिकडे
या मावशींना पण विचारूया आपण, कारण महिलांना सुद्धा खूप भीती असते. मावशी, तुम्ही कधी पाहिला का बिबट्या असा डायरेक्ट वाड्यावरती आलेला?
हा, पाहिलं ना, पाहिलं ना. बिबट्या असा वाड्यावरती येतो, असं लेकरं बिकरं गेल्या वर्षी अशी बारीक मुलगी घेऊन झोपली होती, अडचण होती आणि मग उशावरती शिर्डी मारली.
त्यांच्या उशालाच शिडी मारली गेल्या वर्षी.
ही माणसं म्हणायची अर्धा वरडा का ना केला, म्हणलं अर्धा वरडा केला असतं तर शिर्डी सोडून माझं नरडं पडलं असतं. बस समजा बारीक मुलगी आहे, म्हणलं असे बाई घेऊन झोपली, हिने कसं काय नेवसपर्यंत आरडा वारडा नाही केला, काय नाही केला. मग हे रात्रीचं आम्हाला झोप कायची, सारखं असं बसून बॅटरी बिटरी दाबायला लागत, कुत्रं उसं भुकलं का लगेच बॅटरी फिरवायची, नाही तर मग लगेच दुसऱ्या माणसाला आवाज देऊन बोलून घ्यायचं.
पण रात्रीची तर ही भीती आहे, पण दिवसा सुद्धा भीती आहे ना?
दिवसा पण असं पाण्याला जायला लागत, कपडे धुवायला जायला लागत आम्हाला. मग थोडं बकरा काय माणूस नसलं तर बकरा का जायला लागत. मग हे बारकाले मुलं ठेवून आम्हाला वाड्यावरती असं उघड्यावर ठेवून जायला लागत. मग त्याला इथं काय आहे, नाही खोली नाही काही. दिवसभर काय टेंटमध्ये ते गरम होतं, दिवसभर काय टेंटमध्ये थांबत नाही, बाहेर निघतात ती.
नक्कीच. तर आपण पाहिलं ह्या काही प्रतिक्रिया या नागरिकांच्या. पुन्हा एकदा हा टेंट दाखवूया. असे दोन टेंट, वाडा जो आहे यांचा शेळ्या मेंढ्यांचा, तर दोन्ही साईडला दोन टेंट लावलेत आणि दोन्ही बाजूला दोन फॅमिलीतली लोकं, लहान मुलं याच्यामध्ये झोपवले जातात, मोठ्या माणसाला तर काही झोपतायत. आणि थोडं त्या बाजूला जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल का या ठिकाणी यांचा संसार आहे उघड्यावरती. म्हणजे इथं काही साहित्य आहे त्यांचं आणि एक हॅलोजन आहे जो सूर्यप्रकाशावरती चार्जिंग होतो आणि मग रात्रीचा याच उजेडामध्ये ते आपली कामं सगळी करतात. पुन्हा एकदा मी माझ्या मागच्या साईडला येतो. ही टेंटची ही बाजू आहे आणि ह्या बाजूला वाडा पाहिला तर वाड्याच्या पलीकडनं एक पुढच्या साईडला एक टेंट लावलेला आहे. म्हणजे एकूणच आपल्याला ही सगळी दृश्य आज आपण Mumbai Takच्या माध्यमातून पाहतोय. हे खरं तर रात्रीचं कॅम्पेन आहे आणि वन विभाग सरकारच्या पातळीवरती, वन विभाग त्यांच्या पातळीवरती काही सुरक्षित योजना यांच्यासाठी, या नागरिकांसाठी करतेच, पण स्वतःला सुद्धा मोठी काळजी घ्यावी लागते. कारण संख्या आपल्याला माहिती आहे, जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं का ह्या 100 किलोमीटरच्या आसपास म्हणजे जुन्नर वन विभागाच्या 4 तालुक्यामध्ये जवळपास 2000 बिबटे आहेत. म्हणजे ही संख्या जर लवकरात लवकर कमी केली गेली नाही तर अगदी या परिसरामध्ये भविष्यात खूप मोठे धोके निर्माण होतील. कारण आता साखर कारखाने सुरू झालेले आहेत आणि जसं मेंढपाळांचे वाडे उघड्यावरती आहेत तसेच साखर कारखानदारांसाठी जे तोडणी मजूर असतात राज्याच्या विविध भागातून आलेले, त्यांचीसुद्धा अशाच पद्धतीने पालं गावाच्या बाहेर किंवा वस्ती त्यांची जी असते त्या ठिकाणी ते सुद्धा उघड्यावरती असतात. आणि ऊस कटिंग सुरू झाल्यानंतर कार्यक्षेत्र जसं आता ऊस तुटेल तसा ऊसातले बिबटे मग रस्त्यावरती येतात, शहरात येतील आणि मग पुन्हा एकदा हे धोके निर्माण होतील.
वनविभागाकडून नागरिकांना रात्री एकटं बाहेर न पडण्याचं, लहान मुलांवर लक्ष ठेवण्याचं आणि पाळीव प्राण्यांना गोठ्यातच ठेवण्याचं आवाहन करण्यात आलंय. विभागीय अधिकारी सांगतात की जुन्नर परिसरातील बिबट्यांची संख्या मोठी असल्यामुळे आम्ही सौर हॅलोजन, पिंजरे, जागृती शिबिरं यावर भर देतोय. रात्रीचा अंधार दाटला की गावं शांत होतात, पण त्या शांततेतही शेतकऱ्यांच्या आणि मेंढपाळांच्या डोळ्यांवर मात्र झोप नसते, कारण बिबट्याची दहशत अजूनही कायम आहे. Mumbai Takसाठी रायचंद शिंदे, पुणे.